आज सर्वांना माहिती असेल, आता तू कुठे शब्द पण ऐकू येत नाही. एखादं पोरग मूळ नक्षत्रावर जन्माला आलं की झालंच त्याचा द्वेष करायला सुरुवात. महाराज, मूळ नक्षत्र म्हणजे काय? मूळ नक्षत्र म्हणजे जो मुलगा मूळ नक्षत्रावर जन्माला येतो त्याचे आई वडील तो आले आल्याच मरण पावतात. महाराज, असंच एकदा एक मुलगा होता, तो जन्मले जन्मले तसंच झालं, त्याचे आई वडील गेले. दहा बारा वर्षाचा होस तोपर्यंत त्याला त्याच्या आजी आजोबांनी सांभाळलं. ज्या वेळेस त्याच्या आजी आजोबा आजोबा त्याला सांभाळत होते, तो जवळजवळ दहा वर्षाचा असू शकतो, त्यावेळेस त्याच्या स्वप्नात एक किल्ला यायचा आणि त्या किल्ल्याचा किल्लेदार त्याच्या घरापासून देवगिरी किल्ला खूप जवळ होता आणि तोच किल्ला त्याच्या स्वप्नात यायचा आणि त्याचा किल्लेदार सुद्धा यायचा. त्याच्या मनात असं यायचं, हा किल्ला नक्की कुठला आहे महाराज, ह्या किल्ल्यावर एकदा तरी गेलं पाहिजे. भगवंत त्यांना संदेश देत असतो, तू तिथं जा. ज्या वेळेस तो दहा बारा वर्षाचा होतो त्यावेळेस त्याच्या आजी आजोबा देखील मरण पावतात. त्यावेळेस तो त्याच्या मनात येतं, आता आपण ह्या किल्ल्यावर जायला पाहिजे. ते किल्ल्यावर जातात आणि तिथे त्यांना किल्लेदार भेटतो. त्याला किल्लेदार हवा हवासा वाटतो. तो किल्लेदाराची खूप सेवा करायचा महाराज. ज्यावेळेस तो सेवा करायचा, खूप सेवा करायचा, तो घरी जाणंही विसरत होता. जसं आता या कीर्तनात भजन सुरू झालं, भगवंत येतो येतो वैकुंठाला जाण्याचं देखील तो विसरतो, तसंच तो मुलगा देखील त्याच्या घरी जायचा विसरला, तिथंच सेवा करू लागला. मग त्या किल्लेदाराचा त्यांच्यावर विश्वास बसला. त्यांनी हिशोबाचा खेळ, हिशोबाचा खेळच मानायला पाहिजे, कारण तो पैसा म्हणजे आता सगळ्यांना खेळच वाटायला लागला. महाराज, तू का म्हणे धन आणि धनासाठी घेतो प्राण, पैशांसाठी लोक एकमेकांचे प्राण घ्यायला लागले, तर म्हणून त्यांना खेळ म्हणलं गेलं. आता ज्या वेळेस त्यांच्याकडे हिशोबाचा हिशोबाचा खेळ दिला गेला त्यावेळेस एक दिवस काय होतं, त्यांना ते पैशाचं एक रुपयाचा हिशोब सापडत नव्हता. एक रुपयाचा हिशोब म्हणजे आत्ताच्या लोकांसाठी काय झालंय महाराज, शंभर रुपयाशिवाय पोराला खायला आणायला द्यायचंच नाही. काय परिस्थिती आली महाराज. तो एक रुपयाच्या हिशोबासाठी तो अर्धी रात्र जागी होता. ज्या वेळेस त्याला त्या एका रुपयाचा हिशोब सापडतो त्यावेळेस तो जोरात टाळी वाजवतो आणि त्याचे गुरु म्हणजेच तो किल्लेदार उठतो. किल्लेदार उठला की विचारतो, अरे पोरा काय झालं महाराज? तो म्हणतो, किल्लेदार दादा, हे गुरुदेव, मला एका रुपयाचा हिशोब सापडत नव्हता म्हणून मी रात्रभर जागा होतो. तर महाराज ज्यावेळेस ते गुरुदेव म्हणजेच त्या मुलाचे, त्या गडाचे किल्लेदार, ज्यावेळेस ते म्हणतात तू ते एका रुपयाच्या हिशोबासाठी अर्ध रात्री जागा राहिला, पण त्याच्याऐवजी जर तू ती अर्धी रात्र भगवंताच्या नामस्मरणात घालवली असती तर महाराज तुला आतापर्यंत भगवंत प्राप्त झाला असता. काय सांगायचं ते भगवंताची गोष्ट. इतकं त्या तो ते गुरुदेव त्याच्या त्या शिष्याला सांगत होता, तू असं कर, तू तसं कर, तू भगवंताचं नामस्मरण कर. महाराज आमच्यात म्हणतात जन्म म्हणजे काय, ज म्हणजे जगणं, म म्हणजे मरणं, आणि त्याच्यामध्ये जो न असतो त्याला नामस्मरण म्हणतात.
छंद नाही नामाचा, देव काही कामाचा.
तो मुलगा देखील खूप सेवा करायचा, खूप नामस्मरण करायचा. म्हणून ते जो किल्लेदार होता तो त्यांना सगळीकडे सोबत घेऊन जायचा. एक दिवस काय होतं, तो किल्लेदार त्या मुलाला म्हणतो, आज तू माझ्यासोबत येऊ नको. पण तरी पण तो मुलगा माग माग जातोच. मग महाराज पुढे जाऊन काय होतं, तर तो किल्लेदार एका गुहेत जातो, माग माग हा मुलगा पण जातो. ज्यावेळेस तो जातो तिथे समोर एक माणूस असतो, त्या माणसासोबत कुत्रा आणि गाय होती. महाराज ज्या वेळेस तो तिथे सगळे दृश्य पाहत असतो त्यावेळेस तो जो माणूस असतो ना तो त्यांच्या गुरूंना म्हणजे त्या किल्लेदाराला ती शिळी चार महिने पुराण्याची नस नाही तर चार दिवसाची भाकर देतो. शिळी असते भाकर. आम्हाला पण नाही सहन होत, आमच्या आई वडिलांना आमच्या गुरूंना असं कोणी शिळं दिलं तर आम्ही एक वेळेस शिळं खाऊ, पण आमच्या गुरूंना चांगलंच भेटलं पाहिजे. त्याला तसं नाही आवडत. मग तो मुलगा पटकन त्या किल्लेदारांना म्हणतो, म्हणजे त्यांच्या गुरुदेवांना, तुम्ही हे खाऊ नका. पण तरी पण तो माणूस ती भाकर एका ताटलीत ठेवतो आणि त्याच्यावर ते गाईचं दूध टाकतो. चांगला कुस करतात, शेतकरी जसं खातो ना तसंच. आणि महाराज ज्या वेळेस तो खायला जातो त्यावेळेस तो मुलगा थांबा म्हणतो. त्यावेळेस तो किल्लेदार स्वतः आपला हात त्या मुलाच्या पुढे करतो. त्या मुलगा हा विचार करत नाही ती शिळी भाकर आहे, हा विचार करत नाही ते दूध आहे. तो विचार काय करतो, ते किती का शिळं असेना, ते कसलं का असेना, पण ते माझ्या गुरुदेवांनी मला दिले म्हणजे ते नक्कीच पवित्र असेल.
तुका म्हणे घालू तयावरी वार,
वाहू हा संसार देवा पायी.
महाराज आपण देवाचे देवाचेच राहणार आणि देवाचेच होतो. आपल्याला हे शरीर दिले ना भगवंतानी, हे काही दिवसापुरतच आहे महाराज. त्याच्यामुळं त्या भगवंताच्या नामस्मरणात तेही घालवा. इतकी भक्ती करावी आपल्या आपण गुरूंवर, आपल्या भगवंतावर. महाराज आज तुम्ही इथे कोणासाठी आलाय? भगवंतासाठी. तुम्हाला असं वाटत असेल आम्ही आलोय, नाही महाराज, तुम्ही नाही तर तुम्हाला भगवंत इथे घेऊन आलाय. का? कारण तुमचं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असेल, काहीतरी कर्म असेल की जे तुम्ही चांगलं केलंय. पण महाराज आता ज्या सगळ्या घरांमध्ये एक तरी माणूस असेल, त्या त्या माणसाला भगवंताने इथं का घेऊन आला? त्याला हरी हरिकथा का नाही ऐकून दिली? का का महाराज? तर त्याचं काहीतरी प्रारब्ध असेल म्हणून त्याला इथे येऊन नाही दिलं. त्याच्यामुळे आपण कसं कर्म करायचं? वा महाराज, आपल्याला हा देह दिलाय तो भजना गोपटा, नाही तो सगळी म्हणताल भजना गोपटा. त्याच्यामुळे महाराज आपण आपल्या भगवंत चरणी इतकं समर्पित व्हायचं, तो भगवंत स्वतः आपल्यापाशी यायला मागे पुढे बघत नाही. ज्या वेळेस आम्ही मी घरी राहायचे, आमच्या इथे बाळूमामांचा तर आला नव्हता, त्यावेळेस महाराज मला काही कळतच नव्हतं बाळूमामा म्हणजे कोण, मला माहितीच नव्हतं बाळूमामा कोण आहेत. पण महाराज जेव्हा का त्यांचं त्यांचं बाळूमामांचं तीस तीनशे बकरी होती, ते तीनशे मधलं एक बकरं आमच्या घरी गेलं, ते बाळूमामांच्या पुकार ह्याच्यातलं होतं. ज्यावेळेस ते गेलं त्यावेळेस तिथे जे मंदिर उभं राहिलं तेव्हापासून मला कळलं की बाळूमामा कोण आहेत. तो जगाचा बाप म्हणजे माझा बाळूमामा आहे, त्या जगाचा रक्षिता म्हणजे माझा बाळूमामा आहे. आज ज्याच्यामुळे मी इथं उभे आहे त्या म्हणजे माझा बाळूमामा आहे. आणि म्हणून आज तुम्ही सगळे इथं आलात, तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आज आमच्या घरात इतका बदल आहे. माझी स्वतःची बहीण तीन वाजता उठती, कुणासाठी? त्या भगवंतासाठी. रोज तिथल्या आदमापुरातला तीन वाजता येतो जो ब्राह्मण असतो तो तीन वाजता रोज तिथं अभिषेक होतो. तसं आमच्या घरी माझ्या बाळूमामांच्या मंदिरात तीन वाजता अभिषेक होतो. तेव्हा पण त्याच्या आधी बाळूमामा तिथे यायच्या आधी माझी बहीण उठत नव्हती, पण आता ती का उठायला लागली? तो भगवंत तिला उठवायला लागला. कारण काय आहे, तर तिने मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असेल. महाराज माझे काका स्वतः पाच सहा वाजता उठायचे, आता ते चार वाजता उठत. का? त्या भगवंतासाठी. इतकं तो भगवंत आलाय ना आमच्या घराचं कल्याण झाले. महाराज मी पण सात सात वाजेपर्यंत उठत नव्हते, पण का उठायला लागले? त्या भगवंत मला उठायला लागला. त्या भगवंतामुळे आज मी इथं kirtan करते. तो भगवंत जर आलाच नसता आम्हाला परमार्थ कळलाच नसता, परमार्थच जर कळला नसता तर मी इथं उभीच नसते. मी.
इथं उभीच नसते तर तुम्ही सगळे इथं आलाच नसते. तुम्ही सगळे कुणामुळे आलात, मी कुणामुळे आले? त्या भगवंतामुळे. त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. त्याच्यामुळे आपण कुणाची संगत धरायची? संतांची. संतांची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथेची. आज महाराज तुम्हाला सर्वांना संतांची संगत लाभली म्हणून तुम्ही इथं आलात. तुम्ही म्हणत असाल तुम्ही काही संत आहे का, ती काही संत आहे का, ती मला इथं घेऊन आली. महाराज ती संत नाहीत, पण ती जे सांगते ते संतांचे विचारच सांगते. आज मी जे सांगते, आज इथे सगळे इथे वरती जे बसलेत वारकरी टाळकरी, ते संतांच्या विचाराचे. ज्यावेळेस आपल्याला संतांची संगत लागते त्यावेळेसच आपण चांगल्या मार्गावर लागतो. महाराज आपल्याला चांगल्या वाटावर लावणारे कोण असतात? आपले आई वडील. आणि चांगल्या मार्गावर चालायचं कसं हे शिकवणारे कोण असतात? तर आपले गुरु. आणि ते गुरु लाभलेत मला आणि आज ते इथं आलेत, ते म्हणजे हरिभक्त परायण swapnil maharaj kalhane. त्यांच्यासाठी एकदा टोळ्या टाळ्या वाजवा. महाराज आज मला त्यांची संगत लाभली म्हणून मी इथं kirtan करते. त्याच्यामुळे संतांची संगत करा, स्वतः आपण गुरु करून घ्या. तुम्हाला असं वाटतं का फक्त आपणच गुरु केले पाहिजे? महाराज संतांना देखील गुरु करावे लागले. महाराज त्या पुढे तिकडे कोण बसलंय? आपले बाळूमामांचे गुरु. कोण? कोण माहिती आहे का तुम्हाला? बाळूमामांचे गुरु कोण? तर मुळे महाराज. आपल्या संतांना पण गुरु करावे लागले. तसेच महाराज एक काय होतं, आमच्या संस्थेसारखं एक गुरुकुल होतं. आता संस्थेला संस्था म्हणायला लागली, आधी संस्थेला गुरुकुल म्हणायचे. आणि त्या गुरुकुलमध्ये एकदा काय झालं, ते गुरु काय म्हणले, मला आता माझ्या मागच्या जन्मीच्या प्रारब्धामुळं मला कोड येणार आहेत, तुम्ही सर्व शिष्यांनी घरी जा. जे महाराज लय नुसतंच वरती वरती प्रेम करायचे ना, ते गेले निघून. काय काय राहिले त्यांना हे काय म्हणले, त्यांचे गुरु काय म्हणले, तुम्हाला शिवेशाप देईल मी, तुम्ही जा. त्याच्यावर सगळे बाकीचे सगळे गेले बरं का महाराज, पण एकच शिष्य राहिला, तो म्हणजे कोण? तर संदीपक. संदीपक कोण होता? तर त्याच गुरुकुलातील एक मुलगा होता. त्याच्या गुरूंवरती खूप निष्ठा होती. तर त्याच्या गुरूंना वाटलं, ते परत म्हणाले त्यांना, मी तुला शिव्या देईल, मी तुला मारील, तू घरी जा. त्यावर तो मुलगा काय म्हणला, ते संदीपक काय म्हणले, तुम्ही मला शिव्या द्या, तुम्ही मला मारा, पण मी तुमच्या चरणी राहणार, तुमचीच सेवा करणार, तुमच्या पशीच राहणार. माझ्या घरावर हवं तर तुम्ही समजा मी तुळशी पत्र ठेवलं, पण मी माझ्या गुरूंचेच राहणार.
तसंच त्यांनी काय केलं मग, ते गुरु आणि ते संदीपक ऋषी ते गेले काशीला. काशी नगरीत काशी गंगा नदीच्या काठी ते शिष्यांनी काय केलं, म्हणजे संदीपकांनी काय केलं, एक अशी झोपडी बांधली आणि त्याच्यात त्याच्या गुरूंना काय करायला लावला, नामजप. त्याची इतकी निष्ठा त्याच्या गुरूंवर होती, जशी आपली निष्ठा आपल्या गुरूंवर पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का सर्वांना, आपले नटखट श्रीकृष्ण, श्रीकृष्णांच्या आत्याचं नाव काय? संस्थेतल्यांनी थांबा, माहितीये का? आता सांगा संस्थेला. कुंती मातेला कुंती भोज राजांनी दत्तक घेतलं होतं आणि दत्तक घेतल्यानंतर काय झालं, ते तिथंच खेळायला लागल्या. तर राजकुमारी होत्या, तर कुंती भोज हा राजा होता. एक दिवस काय झालं, नुसते क्रोधाने तापलेले असतात, त्यांना चूक अजिबात सहन होत नाही. असे दुर्वास ऋषी त्या राज्यात गेले, कुंती भोज राजाच्या दरबारात गेले. महाराज ते दुर्वास ऋषी एकाच्याही घरी जास्त दिवस थांबत नाही. त्या कुंती भोज राजाच्या घरी एक वर्ष राहिले होते. कशामुळे राहिले होते? तर कुंती माता त्यांची खूप सेवा करायची. अगदी मनात कुठलाच विक्षेप नसताना अनपेक्ष भावाने. महाराज ज्यावेळेस अर्जुन कुरुक्षेत्रावर श्रीकृष्णांना विचारतो, एवं सततयुक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ते चाप्यक्षरमव्यक्तम तेषां के योगवित्तमः. ते विचारतात, महाराज तुम्हाला कुठला भगवंत आवडतो एकदा सांगा तरी कृष्ण. त्यावेळेस श्रीकृष्ण अर्जुनांना म्हणतात, अनपेक्ष सुचिर्दक्ष रंभ परित्यागी यो समे. भगवंताला कशी भक्त आवडतात तर अनपेक्ष, त्याच्या कुणात कुठलाच कुणाबद्दल द्वेष नसावा. तसंच कुंती माता दुर्वास ऋषींना खूप मन लावून त्यांची सेवा करायची. दुर्वास ऋषी महाराज एक वर्ष तिथे राहिले. एक दिवस कुं दुर्वास ऋषी कुंती मातेंना म्हणतात, आज मी तुझ्यावर प्रसन्न झालोय, मला सांग तुला काय पाहिजे. तर कुंती माता म्हणली, मला काही नको, मी त्याच्या भगवंताची दास, भगवंत माझा, मेले तरी भगवंताची, जगले तरी भगवंताची. भगवंताने देह दिलाय ना, देह दिला भजन गोमटा, भजनच करत राहणार. त्यावेळेस महाराज दुर्वास ऋषींनी कुंती मातेला पाच मंत्र दिले. कशाचे? ती ज्या ज्या वेळेस त्या मंत्रांचं मंत्रांचं चिंतन करेल त्या त्यावेळेस तिला मुलगा होणार.
महाराज त्यावेळेस आता एखादी पोरगी म्हणली असती, बघूच खरं आहे का खोटे, नाही तर उगाचच फसवायचं. कुंती मातेने काय केलं? सूर्यदेवाचं चिंतन केलं. सूर्यदेवापासून कुठला भगवंत आहे, ते कुठला मुलगा तिला जन्माला आला? सूर्यासारखाच कर्ण जन्माला आला. सूर्याचे सगळे गुण त्या कर्णामध्ये होते. महाराज पुढे जाऊन तिला पाच पुत्र झाली, त्यांची नावं संस्थेत एकाच तरी. वा महाराज, टाळ्या झाले पाहिजे त्या मावशीसाठी. हे दुर्वास ऋषींना माहिती होतं की त्या तिच्या पोटी जे पुत्र जन्माला येणार आहेत ते या स्वराज्याची, या राज्याची पुनर्स्थापना करणार आहेत. तर जर त्यांनी कौरवांशी युद्धच केलं नसतं, आपण इथं नसतोच महाराज. कौरवांनी सगळं हस्तिनापूर त्यांच्या ताब्यात घेतलं होतं, म्हणून श्रीकृष्ण त्यांना मदत करत होते. श्रीकृष्ण खरं तर हे का कारण म्हणून काय मदत करत होते? कुंती मातेचे कोण होते? महाराज भाचा होते. त्याच्यामुळं श्रीकृष्ण पांडवांची मदत करायची, कारण ते पुनर्धर्माची स्थापना करणार होते. काय सांगायचं झालं महाराज, तिथल्या स्त्रियांनी, पुरुषांनी, जिजाईच्या लेकींनी, शिवरायाच्या मावळ्यांनी, जिजाऊच्या वाघिणींनी, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. इथून पुढं तुमच्या मुलीला जास्त फोन द्यायचा नाही, जास्त बाहेर पाठवायचं नाही. सकाळी सहा ते रात्री दहा वाजे वाजेपर्यंतच तिच्याकडे फोन राहील, नाही तर फोनच द्यायचा नाही. आपण पण फोन बघायचं नाही तर तुम्हीच बघत बसता. महाराज तुम्ही आता सत्याने वागायला सुरुवात करा, अधर्माच्या वाटेला राहू नका. किती काय झालं ना तरी आता प्रत्येक मुलींनी आता घरी गेल्यावर आपल्या बापाला म्हणायचं, पप्पा, बाबा, ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला बाहेर पाठवता ना त्या त्यावेळेस तुम्ही काळजीच करू नका, सुखरूप परत येईल, तुमचे संस्कार कधी विसरणार नाही. महाराज जी डोळे उघडे करून प्रेम करते ना ती प्रेयसी असते, जी डोळे वटारून प्रेम करते ती बायको असती, आणि जी डोळे झाकून प्रेम करते ती आई असती. त्यामुळे त्या आई वडिलांना कधी विसरू नका. आई जरी आपल्या घराचा कळस असली ना, बाप बाप पाया असतो, तोच पाया जर खचला तर काय करणार तुम्ही? तुम्हाला हे सगळे दिसतात ना, हे टाळकरी पण आहेत, वारकरी पण आहेत आणि माळकरी पण आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी माळ घाला.
पहिल्यांदा सांगितलं होतं ना ते कीर्तनात मला जायचं नाही, गेलं की तिथं नुसतं माळ घाला माळ घाला आणि माळ घाला. पण महाराज ज्यावेळेस तुम्ही माळ घालता ना त्यावेळेस तुमच्या खऱ्या आयुष्याला सुरुवात होते. त्याच्यामुळे सर्वांनी ज्यावेळेस आपण ज्याच्या हातून माळ घालतो ना तो आपला गुरु होतो. त्याच्यामुळे माळ घाला आणि आपल्याला गुरुची प्राप्ती करून घ्या. महाराज ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. त्याच्यामुळे आपण गुरु केले तर आपल्याला माळ घालायला लागते. त्याच्यामुळे कंठी मिरवा तुळशी व्रत कराय. तर महाराज गळ्यात तुळशीची माळ घाला, कपाळाला बुक्का लावा, वारकरी दिसतंय तुम्ही. फक्त
गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ हातामध्ये टाळ, काठीला लावणी पताका, हो हो काठीला लावणी पताका.
एक नंबर महाराज.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.